नमस्कार, स्वागत. कॅमेरा ॲडजस्ट करते आहे. तर मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या सुंदरशा संध्याकाळच्या ब्लॉगमध्ये. पाहू शकता, श्री स्वामी समर्थ आणि सुंदर असं दिवाबत्ती झालेलं आहे. आणि आपण काल पाहिलं असणार, काल एकोणीस एप एकोणीस फेब्रुवारी आपण सेलिब्रेट केला आहे जल्लोषात. शिवजयंती आपण सगळ्यांनी खूप आनंदात उत्साहात साजरी केली आहे. आणि खूप खरंच शिवरायांचं चरित्र हे एक असं आदर्श चरित्र आहे की ज्याचा जेवढा अभ्यास करावा आणि आयुष्यात म्हणजे आपल्याला खूप सारं काही घेण्यासारखं आहे आपल्याला शिवाजी महाराजांकडनं. तर अशा थोर व्यक्तीचं, थोर व्यक्तिमत्वाचा वाढदिवस आपण जयंती काल आपण साजरी केली. खूप आनंद वाटतो, उत्साह वाटतो, चैतन्य येतं आणि खूप काही शिकण्यासारखं आहे महाराजांकडनं. एक उत्तम पुत्र, एक उत्तम राजनेता, एक उत्तम माणूस आणि सगळ्यात म्हणजे मा आपल्या महाराष्ट्रासाठी ज्यांनी आपलं जीवन पूर्ण अर्पण केलं, असं शिवाजी महाराजांकडनं खूप काही शिकण्यासारखं आहे. तर आपल्या सगळ्यांच्या रक्तात म्हणायला हरकत नाही की शिवाजी महाराज भिनलेले आहेत. तसंच आपण आपलं पुढच्या पिढीपर्यंतसुद्धा त्यांचं शिवचरित्र, त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांचे विचार खूप गरजेचं आहे. आपल्या पुढच्या पिढीपर्यंत ते गेलं पाहिजे. हे प्रत्येक आईवडिलांचं कर्तव्य असलं पाहिजे. त्याचप्रकारे माझ्या मुलांनी इथे पाहू शकता, सुंदर असं चित्र काढलेलं आहे आणि त्याच्यामध्ये इथे तुम्ही पाहू शकता जिजाऊ आहे आणि इथे बाल शिवाजी बसले आहेत. आणि सुंदर असं बघा त्याच्या कल्पकतेतून सगळं काही त्यांनी मांडलेलं आहे. मी म्हणलं तू काय बनवलं आहे, तर सांगतो इथे बाल शिवाजी आहे आणि इथे जिजाऊ आहेत आणि जिजाऊ बाल शिवाजीला सगळ्या रामायण, महाभारत अशा काही कथा सांगत आहे. आणि त्यांनी बघा किती सुंदर असं घरचं चित्र म्हणजे कसं इथे बघा सुंदर असं म्हणतात ना खण, तिथे दिवा ठेवलेला आहे. किती बारीकाईने त्यांनी हे चित्र काढलेलं आहे इथे पहा. तर असं जिजाऊ आपल्या शिवाजी महाराजांना रामायण, महाभारत अशा काही गोष्टी सांगतानाचं चित्र तुम्हाला आवडलं तर नक्कीच सांगा. तर आपलं आपले वि शिवाजी महाराजांचे विचार आपल्या पुढच्या पिढीपर्यंत गेलं पाहिजे आणि त्यांच्या जीवनात त्यांनी त्यांच्याकडनं आदर्श घेण्यासारखं, जसं आपण आदर्श मानतो तसं आपल्या पुढच्या पिढीला पण शिवाजी महाराजांबद्दल कळलं पाहिजे. आणि खरंच खूप महान व्यक्तिमत्व आहे. अवघ्या वयाच्या चौदाव्या वर्षापासून ते पन्नासाव्या वर्षापर्यंत जे त्यांनी महाराष्ट्र देशासाठी आणि मराठी माणसासाठी जे अमूल्य योगदान दिलं आहे त्याला तोडच नाही आहे. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच सांगा. आणि खरंच शिवजयंती खूप जोरात सगळ्यांनी साजरी केली, मी पण केली. आणि जयंती साजरी करूनच नाही तर त्यांचे विचार पण थोडेफार आपण आचरणात आणले तर खरंच आपला महाराष्ट्र देश खूप महान बनेल, खूप सुंदर बनेल. तर मंडळी चला, शुभरात्री, घ्या काळजी. ब्लॉग आवडला तुमचे पण विचार माझ्या ब्लॉगमध्ये मांडा. चला, शुभरात्री.